केलाय, सरकारने मीडिया मॅनेज केलाय, सरकारने मनोजदादा जरांगे यांना मारण्याचा, यांचा खून करण्याचा घात केलाय. तुम्हाला सगळ्यांना हे मान्य आहे का? या ठिकाणी सरकारच्या विरोधात पूर्ण रस्ता महाराष्ट्रामध्ये जाम करायचंय, पूर्ण दळणवळण या ठिकाणी बंद करायचंय. जोपर्यंत सरकार सन्मान्य मनोजदादा जरांगे यांच्या ठिकाणी पायथ्याशी येऊन या ठिकाणी आपल्या आरक्षणाचा तिढा मार्गी काढत नाही, तोपर्यंत हा रस्ता रोको या ठिकाणी थांबणार नाही. पोलीस बांधवांना विनंती करतो की हे सगळं या ठिकाणी शांततेत सुरू आहे, मात्र आम्हाला अडवण्याचा प्रयत्न केला, आम्हाला उठवण्याचा प्रयत्न केला तर महाराष्ट्र पेटून देण्यात येईल. इथं आलेली, इथं हलवा येणारी प्रत्येक गोष्टीला आग लावून देण्यात येईल. म्हणून मी माझ्या घरदार सोडून माझ्या आईला सोबत घेऊन आलेलो या ठिकाणी, माझ्या आईला सोबत घेऊन आलेलो आहे आणि सांगितलंय की शेवटपर्यंत जोपर्यंत मनोज दादाच्या प्राणामध्ये प्राण आहे तोपर्यंत इथून हलायचं नाही. जर का मनोज दादाच्या जीवाला काही बरं वाईट झालं तर पूर्ण महाराष्ट्र या ठिकाणी पेटवून दिल्याशिवाय राहणार नाही, एवढंच सांगतो. आणि कुणी इथून हलायचं नाही. आपल्या आई बहिणींना गाड्या, बैलगाड्या, ट्रॅक्टर सगळ्या रोडवर घेऊन या. आपला घात झालाय, आपल्या माणसाला मारण्याचा या ठिकाणी प्लॅन झालाय, मीडिया मॅनेज करण्यात आली आहे. हे काही मीडियावर दादांना दाखवण्यात येत नाही. खरं बोलतो माणूस, समाजासाठी बोलतो माणूस, समाजासाठी पोटतिडकीनं लढतो माणूस, म्हणून सगळे राजकारणी गुंड हरामखोर मिळून त्या माणसाचा घात करायला निघाले. आणि तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे, तुम्ही छत्रपती संभाजी महाराजांचे मावळे, तुमच्या रक्तात मराठ्यांचं रक्त असेल तर उभा राहा त्या माणसासोबत, उभा राहा मनोजदादा जरांगे सोबत. जर का मनोजदादा जरांगेला काही झालं तर तुमचा आमचा मराठा असून काहीच फायदा नाही. गांडू आहोत आपण, शेंडे आहोत आपण, जर का आपला माणूस आपल्यातून निघून जाणार असेल. म्हणून पूर्ण महाराष्ट्राच्या मराठा समाजाला विनंती आहे, रस्त्यावर या, बायका पोरांना घेऊन रस्त्यावर या, बैलगाडा ट्रॅक्टर घेऊन रस्त्यावर या आणि 2 दिवसात आज संध्याकाळपर्यंत पूर्ण महाराष्ट्र ब्लॉक करा. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय.